एवढ्या मोठ्या गंजीतून एकही साडी नाही आवडली का ताई? ह्या गंजीत पहा ना, ह्या गंजीत मस्त मस्त साड्या आहे. नाही, त्याच्यातली तर मला एकही नाही आवडली. मला हे लक्षात येऊन राहिली जराशी, पण जास्तच जरीदार न गोटेदार दिसते साडी. लग्न घालायच्या लायकीची आहे. मला लग्नात घालायला नाही पाहिजे, लग्नात घालायला राहील पाहिजे असली असती तर मी हेच घेतली असती. मग तुम्हाला कुठं घालायला पाहिजे ताई, तेवढं मला सांगा. कोणत्या कार्यक्रमात पाहिजे तुम्हाला घालायला साडी, त्यानुसार मी साडी देतो. मी आज यवतमाळले चाललो, आम्ही बाया बाया लेडीज लेडीज यवतमाळले चाललो देव्या पाहाले, तर त्याच्यासाठी यवतमाळले देवा पाहाले जावासाठी घालायला मध्ये साडी पाहिजे होती. कोरी कोरी घालून जातो म्हणून चांगलं लागलं, चांगलं लागते म्हणून म्हणून पाहिजे होती मला साडी. असं यवतमाळले चालले काय देवा पाहाले? तर काही चालले ताई? आज आज दोन दोन वाजता निघू म्हणून कामधंदे झाल्यावर. मग मी फटफट कामं केली आणि तुमच्या दुकानात आली, म्हणलं कोरी कोरी साडी घेतो एक घालून जावाले. ती इथून तर दुसरेच घालून जाईन मी. आणि मग तिथं आम्ही आमचे नातेवाईक आहे तिथं तिथं मग आम्ही थांबू थोडंसं आणि मग रातच्यानं जाऊ देवा पाहिले मस्त ते साडी कोरी कोरी साडी घालून. तर म्हणून मी साडी घेवाले आली हे अर्जंट. असं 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 सांगा ना ताई, मग तुम्ही किती वेळचा टाइमपास करून राहिले स्वतःचा बिना महाबी. एवढ्या साड्या पाहिल्या तर किती साड्या उकलल्या, तुम्हाला एकही पसंत नाही आली. आज चालले ना तुम्ही, आज रातच्यानं देवा पाहायला जाल ना, एक नंबर साडी देतो तुम्हाला. थांबा, हे घ्या ताई एक नंबर साडी. आतापर्यंत सांगितली असता तर मी पहिलेच एक साडी दिली असती तुम्हाला. स्पेशल साडी आहे नवरात्राची. स्पेशल साडी कशी काय बापा? हे साडी कशी काय स्पेशल? सगळे तसं सारखे दिसून राहिली ना. आज जाता ना तुम्ही रातच्यानं हेच साडी घालून देवी पाहायला जा. आज नवरात्राचा चौथा दिवस, आज देवीचा पिवळा रंग आहे, तर हे आज पिवळ्या रंगाची साडी घालून तुम्ही देवा पाहायला जा, मस्त वाटन. हो असं आहे काय? चांगले दिसन मग नाही? साऱ्या लोक साऱ्या बाया पिवळ्या पिवळ्या साड्या घालतील. हो घालते, ज्याला माहित राहिलं त्याच्यापाशी राहिली, कोणी घालते कोणी नाही घालत, पण तुम्ही घाला ताई. आता तुम्ही आले ना माझ्या दुकानात साडी घेवाले, तुम्ही हेच पिवळी साडी घालून देवी पाहायला जा, मी म्हणतो म्हणून. बरं बरं ठीक आहे. केवढ्याला पडन मग हे साडी? आता हे पाहताई, आता नवरात्र चालू आहे, तुम्ही माझ्यासाठी देवी समान आहे, तर मी काही महाग सांगणार नाही. 800 रुपयाची साडी आहे, तशी 1200ची आहे, पण तुमच्यासाठी 400 रुपये कमी करतो. 800 रुपयाची साडी आहे. 800 रुपये? बा हो काय? 1200 1200 ताई, तशी 1200ची साडी आहे, पण मी तुम्हाला 400 रुपये कमी न देतो. 400 रुपये कमी करून देतो तुम्हाला मी, आज नवरात्र आहे म्हणून चालू आता, तर 800 रुपये द्या तुम्ही. 800 रुपये? बरं ठीक आहे ठीक आहे. तशी साडी तर चांगली दिसून राहिली. हो ताई, हे साडी तुम्ही जाण ना घालून कोणी म्हणन का 2000ची होय काय? मी 800तच देऊन राहिली मी तरी. हो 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 द्या मग, पण द्या एखादी. पण नाही काय चांगली पॅकिंग आहे ताई, मस्त खड्ड्यात आहे साडी, फुल बी लावला आहे त्याच्यावर, पण नाही देतो वरतून, काय फरक पडते. दे रे, चाल आता घरी जाऊ, चाल घरी. हं?
सौर्या बाया जाऊन राहिल्या गडे यवतमाळले देव्या पाहाले. यवतमाळच्या देवा राहते मस्त. गेलो होतो ना मागच्या वर्षी, तर दरवर्षी अलग अलग डेकोरेशन राहते. आम्ही जाऊ का आता? हायच कोण बिंदुताई तर हाय नाही, आम्ही दोघीच आहे सासा सुना, तर आम्ही दोघी जाऊन येऊन जातो पाहून. हे काजल तर काही कामाचीच नाही, एकही फोन करत नाही का या का काही म्हणून. म्हणतो आत्याबाईला, म्हणतो घरी जाऊन. आत्याबाई, आत्याबाई
आली काय? आज तर लवकरच आली. आज नव्हते काय ग्राहक? हा
होते नाही तर काय आत्याबाई, होते ग्राहक. आटपून आली मी दुकान बंद करून, म्हटलं दुसरे येवाच्या पहिले पटकन चालली जातो आता.
आणि दे ना तरच दिला काय? राहिला साजरा राहते ना बसला दुकानात का पैसे बाहेर बाहेर?
नाही जाते दुकानात, दुकानात तिच्या तिथंच खेळते तो, तिच्या तिथंच खेळला, त्रास नाही दिला, काही नाही दिला, मस्त राहिला. चाल म्हणलं घरी तर तुटुक तुटुक निघाला घरी मांग मांग. मग घरीच काय माहित कसा राहत नाही तर तुमच्यापाशी बाहेर बाहेर पळते.
आता काय सांगू बापा, मापाशी राहतच नाही, बाहेर बाहेरच पळते निघा. आता भाजी गिजी कापली ना तर आता तू करून घे आता, आणि मी पाहतो त्याला आता थोडंसं.
हो करतो आता बाई, मी करतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. पण आता बाई एक गोष्ट हा.
काय?
आता नवरात्रीले 3 दिवस तर होऊन गेले, तर काही चालता यवतमाळले देवे पाहाले चला ना. त्याच मिसानं काजलच्या खोलीवर बी जाणं होऊन जाईन आणि तिकडे आपल्या तुमच्या बहिणीच्या घरी बी जाणं होऊन जाईन, भेट भेट होऊन जाईन.
हो मागच्या वर्षी तर गेलतो ना आपण. आता बिंदू नाही ना मग घरी, ते काही येते तर ती लावली होती फोन घेऊन, तिने केलता फोन घेऊन, मला नाही केला बा फोन, काही येते काही नाही तर.
मी केलता त्या बाई रातच्या ना बिनताईले फोन, म्हटलं म्या या म्हटलं उद्या.
तर काय म्हणे मग, येऊन राहिली का मग आज ते?
हो तर म्हणे येतो म्हणे, पण आता माहित नाही आता मी ना मग डबल फोन नाही केला म्या. पण तरी ते मला वाटत नाही काय येईन म्हणून. म्हणे 2 दिवस राहतो थांब मग काय असं करे.
अशी म्हणे काय मग राहू दे, राहते 2 दिवस तर, तशी माहेरी जात नाही ते जास्त जास्त, राहू दे. आणि आता मग काय आपण दोघीच जात चालतं का मग? हे तर येणार नाहीये मदन मोहन ना तुम्ही मामाजी, हे तर येणार नाहीत.
गेलोच होतो ना त्या बाई, मागच्या वर्षी गेलोच होतो ना आपण, ह्या वर्षी चाललो जाऊ. आज जाऊ रात्री देवा पाहू, उद्या सकाळीच वापस येऊन जाऊ, रातचा स्वयंपाक करून ठेवून देऊ या तिघासाठी.
मग येऊ दे ना, थांब ना आता, मग येऊ दे ना बिंदुले, बिंदुले येऊ दे, बिंदुले घेऊन जाऊ, सांगत जाऊ कायले दोघे जाऊ, मग 2 दिवसांनी येते म्हणतात ते. आज चौथा दिवस, 7व्या दिवशी चाललो जाऊ.
आता मनात आला त्या बाई, मग अजून माझ्या दुकानावर भीड लागली म्हणजे अजून होणार नाही मग. तर म्हटलं आजच जावा. तर करू का फोन मग आता बाई बिंदुताईले म्हणू का का आपल्याला यवतमाळला जावं लागते या?
करून पाय मन येईन तर मग आजच्या आजच येईन ना, उद्या जाणं होईल मग आपलं, आज नाही होणार.
हो मग उद्या चाललो जाऊ मग, आज बिंदुताई आल्या का उद्या चाललो जाऊ मग सकाळीच.
कर मग, करून पाय फोन, म्हणून पाय, बोलावून पाय येत असेल तर.
अन आता बाई हे पहा ना काजल, तुम्ही तर भल्ली तिची वानो वानो करता, वानवता तिची वानगी गायता, तिची चांगली आहे ना अशी आहे ना तशी आहे करता. चौथा दिवस येऊन गेला नवरात्रीचा, एक फोन नाही केला तिनं का आई आणि ललिताताई बिंदुताई तुम्ही येऊन राहिल्या का, तुम्ही या ना देव्या पाहाले, मस्त इथं डेकोरेशन मस्त वेगळं वेगळं लागलं. हो बिलकुल नाही, तिला तर वाटतं का आपण गेलोच नाही पाहिजे तिच्या खोलीवर.
नसन आठवण आली तिले, नाही केला, राहू दे ना, आपण तर आपल्या तुला तर आठवण आली जावायची, आपण चाललो जाऊ.
कर तू बिंदूले फोन कर आणि तिला बोलावून घे, चाललो जाऊ मस्त 2 दिवस राहू.
नाही नाही आता बाई, 2 दिवस नाही, उद्या जाऊ संध्याकाळी देव्या पाहून सकाळीच परवाच्या दिवशी वापस. 2 दिवस कायले बापा.
बरं, तिले काजलले फोन करून दे मग, मी राकेशले फोन करून देतो, तू काजलले फोन करून दे, आम्ही येऊन राहिलो म्हणून तिले सांगून दे. हं?
मी नाही करत आता बाई, तिनं केला का ते करते का मला फोन, लहान असून ती. मी नाही करत, तुम्ही बापूजीला फोन करून सांगून द्या, मी फक्त बिंदुताईला फोन करतो.
बरं बापा, तू बिंदुले करून घे, मी राकेशले फोन करून सांगून देतो.
हॅलो हॅलो बिंदुताई, येऊन राहिले का मग? झाली का तयारी? कुठपर्यंत पोहोचल्या? मी नाही येऊन राहिली ललिता, मी इथं 2 दिवसानंच येईन म्हणतो. आई बाबा म्हणते आता आली म्हणते लय दिवसानं, थांब म्हणते 2 दिवस, तर येईन ना मी 2 दिवसानं, दसऱ्याच्या पहिले येऊन जाईन घरी. माय बिंदुताई, काल म्हटलं होतं ना मी तुम्हाला का तुम्ही उद्या याच म्हणून. तर बिंदुताई तुम्ही असं नको समजा की मी तुम्हाला का कामासाठी म्हणतो का मला दगदग होते, मी दुकानात जाईन तुम्ही घरचे काम, त्याच्यासाठी नाही म्हणत मी. तर मी काय त्याच्यासाठी म्हणून राहिले काय हो? मी काय म्हणतो होतो तुले मग? नाही बिंदुताई, तुम्हाला वाटत असेल का बा ललिता कामासाठी बोलावते, करतो ना मी. आता धैर्याला मी दुकानात घेऊन जातो आणि आत्याबाई भाजी भाजी कापकूप करून ठेवते, तिकडून मग मी बगार बुगार करून घेतो, करून तर राहिलो आम्ही. पण बिंदुताई
कामाची नाही व ललिता, कामाला मी मांग पाहतो काय मी कधी बी? आता मी आतापर्यंत तू मला ओळखलीच नाही का? मी कधी बी हिरस केली का कामामध्ये, हेवा केली काय तू या आत्याबाईचा काजलचा बी कधी हेवा केला का नाही? मा हातात जे सापडलं, जे मा नजरेत दिसलं, फटाफट उचल काचल करून ठेवून देतो मी. पण आता आई बाबा म्हणून राहिले 2 दिवस राहे म्हणून मी थांबली, येतो.
हो बिंदुताई बरोबर आहे, पण बिंदुताई आम्ही एक प्लॅन बनवला आत्याबाई म्या यवतमाळले जावाचा देव्या पाहाले, तर म्हणून म्हणतो तुम्हाला येतं तुम्ही येऊन जाना. यवतमाळले जाऊ मस्त देव्या पाहाले तिघी जणी, आणि काजलच्या खोलीवर बी जाऊ तिथं. हं? म्हणून मी तुम्हाला फोन केला नाही, तुम्ही आज फोनच नाही करणार होती.
असं काय यवतमाळला जावाचा प्लॅन केला काय? गाडी ना आपल्या घरच्या, मग सगळेच येणार आहे का हे परीचे बाबा बी?
ते विचारलं नाही, ते नाही येणार मला तर वाटते. कधी येते? मागच्या वर्षी तर आपणच तर गेलो होतो, ते नाही येत, आपल्यालाच जावं लागेल. आपण चाललो जाऊ ना मस्त बसनं नाही तर गाडीनं कोणत्याही चाललो जाऊ.
काही काही कधी कधी जावं लागतं मग?
आज या तुम्ही, तर उद्या जाऊ मग.
बरं ठीक आहे ललिता, पाहतो मी. हा येऊन जातो नाही तर मग आज मी.
हो या ताई, लवकर या, आज मजा येईल मस्त मस्त पाहू वेगळं वेगळं. मागच्या वर्षी तर गेलतो आपण, आता ह्या वर्षी वेगळं काही डेकोरेशन असेल, दरवर्षी अलग अलग राहते, एकच थोडी राहते. तर या तुम्ही हा मग. आज किती वाजेपर्यंत पोहोचता?
आता आता टाइम बी झाला, 12-1 तर वाजून गेला आता. पाहतो मी, पाहतो तरी, थांब टेन्शन नको घेऊ, आज येतोच मी.
या मग बिंदुताई, चला ठेवतो हा, उद्याची तयारी करू मग.
हो ठीक आहे, ठेव. अजून केलाच काय तिनं फोन अजून? या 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 या, त्या जाऊचाच होय ना, ते जाऊच होय ना?
होय तिचाच होय, यवतमाळले जावासाठी बोलावून राहिली मला, यवतमाळले चालले त्या उद्या, तर मला म्हणते या म्हणते आपण संग मग जाऊ, तर चालली जाऊ काय?
तू शांत बस ना. तुझी सासू करते का फोन? त्या सासून केला का एक बी फोन? हा, हेच करून राहिली फोन. हा, तर तू जाऊ नको, तू यवतमाळले पुढच्या वर्षी चालली जाजो. इथं बी आहे, आपल्या गावात बी आहे देव्या गिव्या, इथच्या देव्या पाहून घेजो. काही जरुरी नाही आहे जाणं देव्या पाहाले. चुपचाप बस, मी म्हणतो तशी आहे.
पण आई आता एवढ्यानं म्हणून राहिली ते तर आज चालली जातो, मग उद्या जाऊ म्हणते तिकडे यवतमाळले.
वाके नको करू जीवाचे तिथं जाऊन ना, फालतू. पोरगी लहान आहे आणि आता एक तर वाजून गेला, आता काही जातो तू? हा, रात होईन ना तिकडे एकटीले, काही जातं बापा, राहू दे, नको जाऊ आता, जाऊच नको. 2 दिवसानं जवायले बोलवन मी आणि जवाया संग जाजो, एकटी नाही पाठवत तुले मी. आणि त्या बाबाले आता टाइम नाही.
हो, रात तर होईन आता, एवढा टाइम होऊन गेला. राहू दे, नाही जात, जातीन त्या आत्याबाईन ललिता दोघी तिकडे. काजल आहे ना मग लहानवाले, जातीन तर राहू दे मग. तुम्ही नाही म्हणता तर नाही जात मी. बोलावं लागेल परीच्या बाबाले आणि चालली जाईन त्याच्या संग 2 दिवसानंतर.
हो, तू तुझ्या शब्दावर रडून नाही. 2 दिवसानंतर तर 2 दिवसानंतर, काही गरज नाहीये तिनं बोलावलं तर जावाची. हो. मनीषा, मनीषा,
कशासाठी एवढी खुश झाली माझी सासू? काय भेटलं? हा हा, मुलगी आली असणार, बरोबर आहे, मुलगी आली असणार तर म्हणून एवढे खुश आहे. असो, ठीक आहे, आले असणार आता देव्या बघायला. ठीक आहे. हळू आई, हळू.
मनीषा,
काय झालं आई? काय एवढं खुश तुम्ही आणि किती धावत आला तुम्ही तिथून ना? पडून जा ना. आनंद आवरा ना आई, आनंद आवरा, थोडा आनंद आवरा, बरोबर राहा. आणि काय म्हणता, काय झालं?
अहो गोष्टच तशी आहे व मनीषा, मा बहिणीचा फोन आला होता, त्या भावजाईच्या मायचा फोन.
अच्छा, म्हणजे डोलीच्या आईचा फोन का?
हो, डोलीच्या आईचा फोन आलता, तर येऊन राहिल्या त्या उद्या, दोन सुना आणि डोलीची माय येऊन राहिल्या, दोघे तिघे सासा सुना आपले इथं.
आपल्या घरी का? छान आहे ना, ठीक आहे ना, येऊ द्या ना मग.
आपल्या घरी नाही हो, राकेश आहे ना पोरग तिचं, मा बहिणीचं पोरग नाही का, तिथं थांबन. देव्या पाहायला येऊन राहिल्या, यवतमाळच्या देव्या पाहायला. तर आपल्याला एक रात्र ठेवा लागन ना त्याले, थांबा म्हणा लागन ना, स्वयंपाक पाणी करा लागन ना.
करू ना आई, काय हरकत आहे, करू ना. मागच्या वर्षी पण आले होते ना, मागच्या वर्षी पण आपण स्वयंपाक करून जेवण करून गेलो होतो ना देवा बघायला, या वर्षी पण जाऊ, ठीक आहे ना, येते तर. आणि आई, उषाबाई नाही येत का?
तिचं नाही माहित बापा, तिनं नाही केला फोन, नाही नाही केला मग.
अच्छा, ठीक आहे.
तू आईले करजोन फोन, तू आईले बोलावजो येईन तर, आणि तू आई बरोबर मग तू भाऊजाई बी येईन आणि ते बी तिच्या मायची भेट होऊन जाईन, तिची माय बी येते तर करून पाय फोन तू आईले बी, येईन जातीन तर देव्या पाहायला या म्हणा मस्त.
हो आई, पाहीन मी रात्री रात्री करून पाहीन मी फोन, आताच नाही करत, रात्री करून.
हो रात्री करजो, या म्हणा.
काजल, आईचा फोन आला होता.
कोणाच्या आईचा?
माझ्या आईचा. कोणाच्या आईचा फोन येईन मले? लोकांच्या आईचा फोन येईन का मले? माझ्या आईचा फोन आला होता.
मला वाटलं का माईचा आलता काय बा, म्हणून विचारलं कोणाच्या आईचा, तुमच्या का माया?
तू आई मला फोन करते का कधी? तू आई करन तर तुला फोन करन. केला का कधी मला फोन? हं?
नाही होऊ शकते बा, माया फोन नसेल लागला, तुमच्या याच्यावर लावला म्हणून म्हटलं. बरं ठीक आहे, जाऊ दे. काय म्हणे मग आई?
आई, ललिता वहिनी, बिंदू वहिनी उद्या येऊन राहिल्या आपल्या इथं.
काय उद्या?
आपल्या घरी?
काहून घाबरली का तू? उद्या येऊन राहिल्या म्हणतो तर एवढी दचकली? हं? हो येऊन राहिल्या उद्या, उद्या येऊन राहिल्या आई आणि बिंदू वहिनी आणि ललिता वहिनी. काहून मग येते तर घाबरून जातो का तू? हं? येतो म्हणलं तर एवढी दचकली.
नाही तसं नाही, येते म्हणून घाबरली नाही मी. म्हटलं किराणा संपला ना आपल्या घरचा, मग बिंदुताई, ललिताताई आणि परी, धैर्य, आई एवढे जण राहीन तर मग लागत नाही काय किराणा आणा लागन ना मग, म्हणून मी त्याच्यातली नाही येते म्हणून थोडी आले तर पाहिजेच. काय झालं येते तर?
तो चाल मग करतो येते, आता चाललो जो घेऊन येऊ किराणा. टाईम तर आहे आता, उद्या येते ना आई. हं? आताच घेऊन येऊ, जे जे लागते ते ते घेऊन येऊ भाजीपाला घे.
हो मी तशीच म्हणतो. आता रविवारी आणलं असतं आपण, रविवारपर्यंत पुरलं असतं आपल्याला दोघाले, पण आता एवढे जण येते म्हणलं म्हणजे मग तो एका दिवसात एका टायमातच खतम होऊन जाईल.
हो उद्या एका टायमात होय, नाही ते एका संजीली होय उद्या. चल आण थैले आणि चल घेऊन येऊ किराणा, भरून टाकू आज.
हो ठीक आहे. मग किती दिवस राहील मग आई?
ते ना माहीत मला एवढं नाही सांगितलं, फक्त एवढं म्हटलं आम्ही उद्या येऊन राहिलो म्हणे, देव्या पाहायला येऊन राहिले त्या. तर उद्या दुपारी येतील, रात्रीनं स्वयंपाक पाणी जेवण खावणं करून देव्या पाहायला जाऊ.
हो देवा पाहायला येत असतील, बरोबर आहे. देवा पाहायला मग एकच दिवस राहतील आणि आपण बी तर पाहिलं नाही देवा, आपले येऊन जाते संग मग. नाही पण थकून जाते हो राकेशजी, मी मागच्या वर्षी भल्ली थकून गेली होती तिकडे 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 तिकडे. आपण दोघं राहतो तर चांगलं वाटते, सगळे जण संग थकून जाते.
हो तू नको येतो, तू घरी राहायचो. हं? मग एक तिथे गेल्यावर आई गेल्यावर एकटी जाजो पाहून येतो का?
असे काहून बोलता तुम्ही उलटे उलटे? मी सरळ बोलून राहिले, मी साध्या मतान बोलून राहिले आणि तुम्हाला वाईट वाटून राहिलं. बरं काहीच नाही बोलत बापा, जाऊ दे. आणतो मी थैला आणि चला घेऊन येऊ मस्त सगळं सगळं सगळं.